श्री स्वामी समर्थ. कधी कधी मित्रांनो ना, आपल्याला ना खूप खूप विचार करण्याची सवय झालेली असते. एखादी व्यक्ती येते आणि आपल्या मनामध्ये किंवा आपल्या डोक्यामध्ये एखादी गोष्ट टाकून जाते किंवा आपल्याला एखादी लाईन बोलून जाते आणि आपण दिवसभर ह्याच विचारांमध्ये राहतो की ही व्यक्ती आपल्याला अशी का बोलली असेल, यामागे याचा हेतू काय असेल, आपल्यामध्ये असे काही गुण आहेत का की ही व्यक्ती आपल्याला बोलून गेली आहे. पण त्या व्यक्तीचा हेतू हा नसतो की ती तुम्हाला वाईट बोलते. त्याच्या मागे हेतू हाच असतो की त्यांना तुमचा स्वभाव माहीत असतो, तुम्ही किती ओव्हर थिंकर्स आहात, तुम्ही किती ओव्हर विचार करत असतात दिवसभर आणि त्या गोष्टीचा तुम्हाला खूप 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 त्रास होत असतो आणि तीच गोष्ट त्यांना हवी असते, म्हणून ते येतात आणि तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या डोक्यामध्ये एखादी गोष्ट टाकून जातात की ज्याचा विचार तुम्ही सतत दिवसभर करत राहतात. त्याचा त्रास त्या व्यक्तीला होत नाही, कारण की ती व्यक्ती तिचं काम करून निघून गेलेली असते, पण तो त्रास तुम्हाला होतो, कारण की दिवसभर तुम्ही तोच विचार करून करून तुम्ही आतल्यात जळत असतात, स्वतःची एनर्जी डाऊन करत असतात, स्वतःचं जे काही मेंटल स्ट्रेस असतो तो तुम्ही वाढवत असतात आणि त्याचा इफेक्ट तुमच्या सगळ्या अवतीभोवती आणि तुमच्या कामांवरती होत असतात. म्हणून कोणाचं किती ऐकायचं आणि त्याच वेळेस कोणती गोष्ट सोडून द्यायचा याचा नेहमी विचार करत जाणार. ज्यांना जे करायचं आहे ते करू द्या, तुम्ही तुमच्या स्वभावानुसार राहा. काय बरोबर ना?